नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी आली karjmafi संदर्भात सर्वात मोठी अपडेट. शेतकरी मित्रांनो, karjmafi होणार आणि ही कर्जमाफीची तारीखसुद्धा जाहीर झालेली आहे. सरकारचा मोठा निर्णय झाला आहे आणि शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीसोबत 50,000 अनुदान हे कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार ते सविस्तर बघायचं असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर चला वळूया व्हिडिओकडे.
राज्यातल्या लाखो शेतकऱ्यांसाठी आजचा दिवस आशेचा, दिलासाचा आणि खरं अर्थाने आनंदाचा आहे. शेतकरी मित्रांनो, गेली काही महिने अतिवृष्टी, पूर परिस्थिती, पिकांचे मोठे नुकसान आणि बाजारातील अनिश्चितता या सगळ्यांनी शेतकऱ्यांची कंबर मोडली होती. पीक वाहून गेली, कष्टाचं श्रमाचं काहीच हातात राहिलं नाही शेतकरी मित्रांनो, आणि वरून कर्जाचं वाढलेले हप्ते, अशी दुहेरी मार सहन करत शेतकरी हतबल झालेला दिसत होता. पण आता शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने थेट शेतकऱ्यांच्या छातीत धीर आणणारा मोठा निर्णय घेतलेला आहे. कर्जाच्या विळख्यात अडकलेल्या शेतकऱ्यांसाठी हा निर्णय म्हणजे कोरड्या जमिनीत पडलेला पावसाचा पहिलाच सरीसारखा आहे. शेतकरी मित्रांनो, आता कर्जमाफीबद्दल काय अपडेट आहे ते सविस्तर बघूया. कर्ज वसुलीचा एक वर्षाची स्थगिती शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा. राज्य सरकारने अधिकृतपणे निर्णय घेतला की शेतकऱ्यांकडून कर्ज वसुली पूर्ण एक वर्ष थांबवण्यात येणार आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकांना याबाबत स्पष्ट आदेश देण्यात आले आहेत की पुढील वर्षभर कोणत्याही शेतकऱ्यांकडून कर्ज वसुली केली जाणार नाही. याचा अर्थ यंदाचं कर्ज भरायची चिंता नाही शेतकरी मित्रांनो. शेतकऱ्यांना सराव घेण्यासाठी वेळ आहे, आर्थिक ओझा कमी होणार, त्यासाठी शेतकऱ्यांना पुन्हा उभं राहायसाठी एक आधार मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी या पुरामुळे राज्यात हजारो एकरवरील पिकांचं नुकसान झालं. अशा वेळी हा निर्णय लाखो शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाचा विषय आहे. आता शेतकरी मित्रांनो, त्यानुसार karjmafi तर karjmafi तर होणारच, त्यानंतर 50,000 अनुदान सुद्धा खात्यात जमा होणार. karjmafi योजनेअंतर्गत 50,000 अनुदान योजना यादीमध्ये नाव आलेल्या शेतकऱ्यांनी आधारी प्रमाणीकरण करून घेणे होते. अशा शेतकरी बँकांचे कर्ज खात्यावर आता 50,000 अनुदानची रक्कम जमा करण्यात येणार आहे. या संबंधित SMS लाभार्थी शेतकऱ्यांना प्राप्त झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, आता 50,000 अनुदान योजनेअंतर्गत जर तुमच्यावर 40,000 कर्ज असेल किंवा 60,000 कर्ज असेल तर तुम्हाला जास्तीत जास्त 50,000 रुपये रकमेपर्यंत लाभ देण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, म्हणजे शेतकऱ्यांना 50,000 रुपये अनुदान हे त्यांच्या बँक खात्यात जमा होणार. शासनाच्या वतीने जमा करण्यात आलेले असून पहिल्या टप्प्यातील ही रक्कम जमा करण्यात आलेली असून लवकरच दुसऱ्या टप्प्यात 50,000 अनुदान मिळणार आहे. म्हणजे कर्ज वसुली नाही होणार आणि 50,000 रुपये सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान मिळणार शेतकरी मित्रांनो. आता आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारचा कोणता मोठा निर्णय ते बघूया. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत असतात. सरकारनं घेतलेला हा निर्णय राज्यदृष्ट्या महत्त्वाचा मानला जातो. पण दुसरीकडे पीक कर्ज आणि घरकर्ज या तिन्ही ताणांना भरडलेल्या शेतकऱ्यांसाठी हा निर्णय खरोखरच जीवावरचं ओझं हलकं करणार आहे. शेतकरी मित्रांनो, 30 जून 2026 पर्यंत कर्जमाफी म्हणजे शेतकरी मित्रांनो, 30 जून 2026 पर्यंत सरसकट शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार. काही दिवसांपूर्वी नागपुरात प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफीसाठी मोठं आंदोलन केलं होतं. या आंदोलनानंतर सरकारने झालेल्या चर्चेत 30 जून 2026 ही तारीख कर्जमाफीसाठी अंतिम मान्य करण्यात आलेली आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे शेतकरी मित्रांनो, 30 जून 2026च्या आधी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार. याचा अर्थ 30 जून 2026 पर्यंत सातबारा कोरा, पूर्ण कर्जमाफी लागू असणार. म्हणजे सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार शेतकरी मित्रांनो, आणि शेतकऱ्यांना पुन्हा नव्याने शेती उभारण्याची संधी मिळणार. म्हणजे शेतकरी मित्रांनो, संपूर्ण शेतकऱ्यांची ही कर्जमाफी 30 जून 2026च्या आधीच होणार. तुम्हाला व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.